राज्यभर गाजत असलेल्या बीडमधील सरपंच संतोष देशमुख प्रकरणाने धाराशिवकरांमध्ये प्रचंड नाराजी आहे. यामध्येच बीड जिल्ह्यातील एक मंत्री Dharashiv जिल्ह्याचा पालकमंत्री होणार असल्याच्या प्रसार माध्यमातील बातम्यांमुळे धाराशिवकरांमध्ये प्रचंड चीड आणि संताप व्यक्त केला जात आहे. यामुळे धाराशिवकरांनी एकजुटीने पुढे येऊन बीडची गुन्हेगारी संस्कृती नको आणि बीड जिल्ह्यातील कोणत्याही मंत्र्यांना Dharashiv जिल्ह्याचे पालकमंत्री नको अशी ठाम भूमिका घेतली आहे.
या Dharashiv जिल्ह्यामध्ये पण पवनचक्क्याचं प्रमाण खूप आहे. ज्या पवनचक्कीमुळे बीडमध्ये जो हत्याकांड झालेला आहे त्याच पद्धतीने ते तेच जर मंत्री आपल्या इथं आले तर तोच प्रकार, तेच लागे दौरे या ठिकाणी होतील. त्यांनीच त्यांना इथं आणायचा प्रयत्न चालू आहे असं आमच्या कानात ऐकू आलं आहे. त्यांच्यानुसार त्यांच्या हितसंबंध जोडलेले आहेत. तशीच प्रकार आपल्या जिल्ह्यामध्ये होऊ नये. आपल्या जिल्ह्यामध्ये जर त्याच्याच पद्धतीने जर हत्याकांड व्हायला लागले किंवा जर धाराशिवचा जर बीड किंवा बिहार व्हायला लागला तर आम्ही त्यांना कडकडून विरोध करू, त्यांना आम्ही पदभार घेऊ देणार नाही. बा Dharashiv जिल्ह्यामध्ये कसाही Dharashiv जिल्ह्यामध्ये बीडचा पालकमंत्री नको एवढं आम्ही निवेदन दिलेलं आहे. तसेच आम्ही मस्साजोगचे जे Santosh deshmukh जे आहेत त्यांच्या हत्या प्रकरणी लवकरात लवकर कारवाई व्हावी ही मागणी आम्ही केली.
आम्ही त्यांना इथं कारभार घेऊ हातात घेऊ देणार नाही, चार्ज घेऊ देणार नाही. आमचा विरोध कायम राहील. तीव्र आमच्या भावना आहेत, ते आम्ही कळवलेले आहेत. देशाच्या मुख्यमंत्र्याला कळवले आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला कळवल्यात, उपमुख्य दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना कळवल्यात. त्यांनी आमच्या समाजाच्या सर्व जाती धर्माचा विचार करून एकतर त्यांना प- मंत्रिपदावरच हाकलावं आणि पालकमंत्र्याचा विषय लांब, भावनाची कदर करावी सगळ्यांनी.
बीड जिल्ह्यातील कोणत्याही मंत्र्यांना धाराशिवचे पालकमंत्रीपद देऊ नये अशी भूमिका धाराशिवकरांनी घेतली असली तरी सरकार आपली भूमिका नेमकं काय मांडतं आहे हे देखील पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.